आज आपण पाहणार आहोत समसंख्या व विषमसंख्या क्रियाविषयक नियम. एक. समसंख्या अधिक समसंख्या बरोबर समसंख्या. उदाहरण सहा अधिक आठ बरोबर चौदा. दोन. समसंख्या अधिक विषमसंख्या बरोबर विषमसंख्या. उदाहरणार्थ चार अधिक पाच बरोबर नऊ.
तीन. समसंख्या वजा समसंख्या बरोबर समसंख्या. उदाहरण बारा वजा चार बरोबर आठ.
संख्या वजा विषम संख्या बरोबर समसंख्या. उदाहरणार्थ नऊ वजा तीन बरोबर सहा. पाच. समसंख्या वजा विषमसंख्या बरोबर विषमसंख्या. उदाहरण सोळा वजा पाच बरोबर अकरा.
सहा. विषमसंख्या अधिक विषमसंख्या बरोबर समसंख्या. उदाहरण सात अधिक नऊ बरोबर सोळा.
सात. समसंख्या गुणिले समसंख्या बरोबर समसंख्या. उदाहरण चार गुणिले सहा बरोबर चोवीस.
आठ. समसंख्या गुणिले विषमसंख्या बरोबर समसंख्या. उदाहरण सहा गुणिले तीन बरोबर अठरा.
नऊ. विषमसंख्या गुणिले विषमसंख्या बरोबर विषमसंख्या. उदाहरण सात गुणिले पाच बरोबर पस्तीस.